Yes sir. धुळे पोलिसांकडनं एक विशेष मोहीम आखण्यात आली होती बोगस डॉक्टरांच्या विरोधामध्ये. त्या अनुषंगाने दोन दिवसापूर्वी सात बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आणि काल आपण तीन बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आहे. याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे बरेच जजमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही इलेक्ट्रो किंवा नॅचरोपॅथी सो कॉल्ड पदवी घेतलेल्या इसमांना ॲलोपॅथी करण्याची कोणतीही परवानगी नाही. याप्रमाणे असं आढळलेलं आहे की याप्रमाणे गावामध्ये बऱ्याच ठिकाणी हे मंडळी देखील ॲलोपॅथीचे इंजेक्शन्स किंवा ॲलोपॅथी चे प्रिस्क्रिप्शन देत होते. त्या अनुषंगाने आपण दहा केसेस इनिशियली केलेल्या आहेत. सगळ्यांना हेच आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही बोगस डॉक्टरांकडे ज्याच्याकडे कोणतीही पदवी नाही अशांकडे कोणीही जाऊ नये. एक तर डॉक्टर दहावी नापास आहे, तो देखील प्रॅक्टिस करत होता गावामध्ये, त्याच्यावर देखील आपण केस केलेली आहे. त्याच्यामुळे असं सगळ्यांना आवाहन करण्यात येते की यापासून आपण कोणतेही बळी पडू नये, जेणेकरून आपल्या हेल्थला काही दुष्परिणाम होतील.